मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झाल्याचे औचित्य साधून सलग 25 तास स्वरचित मराठी कविता वाचनाच्या विश्वविक्रमाचा वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला. ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळ, नाशिक या संस्थेत बालकवी स्पर्धेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ज्ञानवर्धिनी संस्थेच्या वतीने सतत 25 तास काव्य वाचनाचा विश्वविक्रम करण्यात आला. यामध्ये 10 वर्षापासून खुल्या गटातील 680 कवींनी सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे दिनांक 18 व 19 जानेवारी रोजी रुपेरी काव्यहोत्राचा वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्स हा विश्वविक्रम करण्यात आला. महाराष्ट्रातील 68 शैक्षणिक संस्था यामध्ये सहभागी झाल्या होत्या. 19 जानेवारी रोजी सायंकाळी सदर उपक्रमाचा समारोह सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात साहित्य शिरोमणी कुसुमाग्रज, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, दिवंगत कवी आनंद जोर्वेकर यांच्या प्रतिमांचे पूजन तसेच दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी मंचावर सुप्रसिद्ध वक्ते, संस्थाचालक, श्री गुरुजी रुग्णालयाचे संस्थापक तथा CA माननीय प्रकाश पाठक, सुप्रसिद्ध अभिनेत्री, उंच माझा झोका फेम अनुवादक माननीय ऋग्वेदी प्रधान, वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या पश्चिम भारताच्या निरीक्षक माननीय अमी जैना मुकेश छेडा, वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्सचे परीक्षक माननीय अथर्व शुक्ल, माननीय कौशल घोडके, शिक्षण अधिकारी माननीय BT Patil, Kusumagraj प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विलास लोणारी, माननीय नितीन ठाकरे, माननीय ईश्वर चव्हाण, माननीय कवयित्री अलका कुलकर्णी, माननीय नंदकिशोर ठोंबरे, माननीय कवी डॉक्टर चिदानंद फाळके सर, माननीय विनायकजी रानडे या समवेत ज्ञानवर्धिनी संस्थेचे अध्यक्ष माननीय ल. जी. उगावकर, सचिव माननीय श्री गोपाळ पाटील सर, सहसचिव माननीय डॉक्टर अंजली पाटील, संचालक माननीय श्रीमती छाया निखाडे, माननीय श्री अनिल भंडारी, माननीय श्री अजयजी ब्रह्मेचा तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माननीय वासंती पाठक, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माननीय माधुरी मरवट, आनंदवन बालमंदिराच्या मुख्याध्यापिका माननीय पूनम सोनवणे, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका माननीय विद्या अहिरे व मुख्याध्यापक माननीय तनुजा कुलकर्णी उपस्थित होत्या. मंचावरील मान्यवरांचा संस्थेचे सचिव माननीय गोपाळ पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मराठी माध्यमाच्या माध्यमिक विभागाच्या वेदिका कुलकर्णी विद्यार्थिनीने गणेशवंदना सादर केली. इंग्रजी माध्यमाच्या प्री प्रायमरी विभागाच्या विद्यार्थिनींनी डान्स शाबासिया नृत्य सादर केले. तसेच प्राथमिक विभागाच्या विद्यार्थिनींनी माय मराठी हसरा चेहरा अशा कुसुमाग्रजांच्या गीतावर नृत्य करून कुसुमाग्रजांना मानवंदना केली.
कुसुमाग्रजांना मानवंदना करून इंग्रजी माध्यमाच्या माध्यमिक विभागाच्या विद्यार्थिनींनी मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची या गाण्यावर नृत्य सादर केले. विश्वविक्रमी कवींचा सहभाग असलेले काव्यहोत्र आणि स्मरणिका यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कवयित्री मनीषा पाटील यांचे विज्ञान आणि जाणीवा आणि माजी विद्यार्थी कवी स्वानंद पारखी यांचे आनंदाचे सिंचन करूया या काव्यसंग्रहाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. आपल्या मनोगतात बोलताना अतिथी माननीय ऋग्वेदी प्रधान यांनी ज्ञानवर्धिनीच्या या अभूतपूर्व उपक्रमाचे कौतुक केले. अतिथी माननीय प्रकाशजी पाठक यांनी आपल्या मनोगतात मराठी भाषाविषयक सांस्कृतिक जाणीव संपन्न होण्याच्या दृष्टीने ज्ञानवर्धिनीचे महत्त्वाचे व अद्वितीय योगदान आहे असे सांगण्यात आले. आज काव्यवाचनाचा विश्वविक्रम झाल्याने संपूर्ण मराठी भाषिक जनांसाठी ही सुखवार्ता आहे असेही म्हणण्यात आले. परीक्षक माननीय कवयित्री अलका कुलकर्णी अनेक अनेक प्रकारचे विश्वविक्रम होतात, परंतु अभ्यासपूर्ण दृष्टीने कवितेचे मर्म रुजवण्यासाठी ज्ञानवर्धिनीने केलेला हा प्रयोग अतुलनीय आहे. त्यामुळेच या विक्रमाने काव्यरसिकांची मान उंचावली जाईल, प्रतिभावंत कवीकडे समाजात मानाचे पान म्हणून पाहिले जाईल असे म्हणाल्या. संस्थेचे सचिव गोपाळ पाटील शालेय वयापासून विद्यार्थ्यांमधील सुप्त जाणीवा पूर्ण होण्यासाठी अनेकविध प्रयोग करत आहेत. विद्यार्थी दशेपासून शालेय मुलांना आपली काव्यप्रतिभा प्रकट करण्यासाठी एक सशक्त व्यासपीठ संस्थेने निर्माण करून दिले आहे आणि बघता बघता या उपक्रमाने 25शी गाठली याचा त्यांना खूप अभिमान वाटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा केदार व कल्पना चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्ञानवर्धिनी परिवारातील मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, आयोजन नियोजन समिती तसेच सर्व शिक्षकवृंद, सेवक ताई दादा यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी माननीय Ami Chheda, wonder book of world रेकॉर्डचे मुख्य निरीक्षक पश्चिम भारत अथर्व शुक्ल आणि कौशल्य घोडके समन्वयक यांची प्रमुख उपस्थिती होती. नाशिकमध्ये अनेक मान्यवर विनायक रानडे, फाळके, अलका कुलकर्णी, नंदकिशोर ठोंबरे, जयंत ठोंबरे, संजय कंक याचप्रमाणे संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट ल. जी. उगावकर यांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक, परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक मंडळी यांची उपस्थिती लाभली.